नमस्कार सर्वांना, मी साधना आपलं स्वस्त मस्त स्वादिष्टमध्ये स्वागत करत आहे. आज आपण नारळी पौर्णिमा स्पेशल रवा नारळाची अगदी तोंडात विरघळावी अशी बर्फी बनवणार आहोत. पाकाचं जराही टेन्शन न घेता अगदी कोणीही सहज बनवू शकेल इतक्या सोप्या पद्धतीने ही रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. इथे सारख्याच मी तीन वाट्या घेतलेल्या आहेत. वाट्या तुम्ही तुमच्या इच्छेनुसार लहान किंवा मोठ्या ठरवायच्या आहेत. तर सारख्याच वाट्यांमध्ये एक वाटी भरून मी रवा घेतलेला आहे. हा झिरो नंबर रवा आहे. जर तुम्ही रवा मोठा घेणार असाल तर मिक्सरला बारीक फिरवून घ्यायचा. सारख्याच वाटीने एक वाटी साखर आणि एक वाटी ओल्या नारळाचा चव किंवा किस घेतलेला आहे. आता एका कढईमध्ये आपल्याला साधारण दोन चमचे इतकं तूप घ्यायचं आहे. आपल्याला इथे तुपाचा जास्त वापर करायची आवश्यकता नाही. दोन चमचे तूप आपल्या वडीसाठी पुरेसं आहे. तुपाऐवजी तुम्ही डालड्याचा वापर केला तरीही चालणार आहे. डालडा जरी घेतला तरी तो दोनच चमचे घ्यायचा आहे. आता चमचा इथे पाहू शकता तुम्ही, लहान किंवा जास्त मोठाही नाही आहे. इथे मध्यम आकाराचाच हा चमचा आहे. जर चमच्याचं प्रमाण तुम्हाला समजत नसेल तर सारख्याच वाटीने पाव वाटी इतकं तूप घ्यायचं आहे. आता तूप इथे चांगलं कम गरम झालेलं आहे, कमीच गॅस आहे आणि यावर आपल्याला रवा घालायचा आहे. रवा घालून आपल्याला चांगला यामध्ये तुपामध्ये मिक्स करून घेऊन चांगला सतत परतत ठेवायचा आहे. इथे जराही चमचा आपल्याला सोडायचा नाही. आपल्याला रव्याचा रंग जास्त डार्क किंवा जास्त डार्क गुलाबी करायचा नाहीये. आपण शिऱ्यासाठी रवा भाजतो त्यापेक्षा थोडासा कमीच भाजून घ्यायचा आहे. तर साधारण तीन चार मिनिटं झालेली आहेत. सतत चमचा न सोडता मी याला भाजून घेतलेला आहे. आता यावेळी आपल्याला ओल्या नारळाचा किस घालायचा आहे. नारळाचा चव घालून झाल्यानंतर रवा थोडासा ओलसर होतो. हा ओलसर झालेला रवा आपल्याला तोपर्यंत भाजायचा आहे जोपर्यंत हे मिश्रण भाजल्यानंतर पूर्णपणे कोरडं आणि फडफडीत होत नाही तोपर्यंत. म्हणजे या रव्यासोबत आपलं खोबरंसुद्धा चांगलं भाजलं जातं. यामुळे काय होतं, बर्फी समजा तीन चार दिवस राहिली तरी मस्त राहते, टिकते, खराब होत नाही. यासाठी आपल्याला यामध्ये खोबरंसुद्धा चांगलं भाजून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता रवा एकदम फडफडीत छान भाजून झालेला आहे, कोरडा झालेला आहे. एका भांड्यामध्ये याला बाजूला काढून घेतलेलं आहे. सारखीच कढई पुन्हा मी गॅसवर ठेवलेली आहे. आता आपण जी एक वाटी साखर घेतली होती ती या कढईमध्ये घालायची आहे आणि थोडीशी पसरवून घ्यायची. आता यामध्ये आपल्याला अर्धी वाटी इतकं पाणी घालायचं आहे. तर एक वाटी साखरेसाठी अर्धी वाटी पाणी एवढं पुरेसं आहे. आता बरेच जण म्हणतात की साखर बुडण्या इतकं पाणी, तर सगळ्यांना समजत नाही की साखर बुडण्या इतकं पाणी म्हणजे किती पाणी घालावं. तर एक वाटी साखर आहे त्यासाठी आपल्याला अर्धी वाटी पाणी पुरेसं आहे. आता गॅस मी इथे कमीच ठेवलेला आहे आणि एक एक मिनिटभर मी याला या साखरेला थोडंसं यामध्ये विरघळवून घेत आहे. आता साखरेचा पाक आपला शिजत आहे तोपर्यंत आपण एक पूर्वतयारी करायची आहे. इथे मी एक खोलगट असं ताट घेतलेलं आहे ज्यामध्ये आपल्याला ही वडी किंवा बर्फी सेट करायची आहे. त्याला तुपाने थोडंसं ग्रीस करून ठेवायचं. ही आपली पूर्वतयारी आहे, म्हणजे आयत्या वेळी आपल्याला गडबड होणार नाही.
आता ही ग्रीस केलेली प्लेट बाजूला ठेवून देऊया आपण. आता इथे आपल्याला पाक सतत हलवायचा आहे. असं तळापासून पाक हलवत राहायचा. साखर तळाशी चिकटून बसते आणि वरती पाणी पाणी राहतं, तर काय करायचं, सतत हा तळापासून हलवत राहायचा. आता इथे आपल्याला पाकाचं जराही टेन्शन घ्यायचं नाही. इथे आपल्याला एक तारी किंवा दोन तारी पाक अजिबात बनवायचा नाही. एक पाच मिनिटानंतर आपल्याला इथे बोटावर एक थेंब घेऊन थोडंसं गार करून चिकटवून बघायचं. बोट आपलं एकमेकाला चिकटलं त्या पाकाला की आपला पाक इथे तयार झालेला आहे. यापेक्षा आपल्याला जास्त शिजवायचा नाही. याची तार बनायच्या आतच आपल्याला या पाकामध्ये घालायची आहे ताजी ताजी कुटून घेतलेली इलायचीची पावडर आणि मग यामध्ये आपल्याला खूप नारळाचं आणि रव्याचं हे भाजून घेतलेलं मिश्रण घालायचं आहे. इथे आपल्याला एक तारी पाक अजिबात नको आहे. आता इथे हे सगळं मिश्रण घालून झाल्यानंतर पूर्णपणे पाकामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे तोपर्यंत परतायचं जोपर्यंत याचा गोळा एकत्र होत नाही, हा गोळा कढई सोडायला लागत नाही. आता इथे पाहू शकता आपलं मिश्रण छान परतून झालेलं आहे आणि कढईतून सेपरेट पण झालेलं आहे. आता जे ग्रीस केलेलं तुपाचं ताट आहे त्यामध्ये मी थोडेसे ड्रायफ्रुट्स घालत आहे, म्हणजे थोडे पिस्त्याचे काप घालत आहे. बर्फी छान सुंदर दिसावी दोन्ही बाजूनी. वरून घातली तर काय होतं, कट करताना थोडीशी अडचण येते, त्यामुळे मी ताटामध्ये घातलेलं आहे. तर हे मिश्रण मी ताटामध्ये ओतून घेते, काढून घेते सगळं आणि ह्याची मस्त आपल्याला छान लेवल कर. आता मी इथे स्पॅच्युलाने हलवत होते त्यामुळे इथे स्पॅच्युलानेच याची लेवल करत आहे. थोडंसं ताटामध्ये घालून याची छान लेवल करून घ्यायची आणि मस्त थापून याला प्लेन करून घ्यायचं. जर इथे स्पॅच्युला वापरत नसाल तर एखादी सपाट वाटी घ्यायची आणि ह्या सपाट वाटीने मस्त ही बर्फी सगळीकडनं सारखी प्लेन करून घ्यायची. आणि फक्त खूप गरम आहे, आपण ह्याच्या लगेच वड्या करू शकत नाही, म्हणून फक्त फॅनच्या हवेखाली दहा मिनिटासाठी मी ठेवली होती. आणि दहा मिनिटानंतर मी एका सुरीला, शार्प आहे ही सुरी, या सुरीला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. वडी अजूनसुद्धा चिकट आहे, पण ही थोडीशी हलकीशी कोमट असतानाच आपल्याला याला कट लावून घ्यायचे आहेत. म्हणजे व वडी जेव्हा पूर्णपणे सेट होईल तेव्हा आपल्याला ती अलगद आणि सहज मोकळी करता येईल किंवा त्याचे सहज पीसेस होतील. तर इथे मी माझ्या आवडीप्रमाणे चौकोनी तुकडे करत आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही याच्या कापण्यांचा जो शेप असतो ना, डायमंड शेप, तसं सुद्धा तुम्ही याला कट करून घेऊ शकता. तर इथे मी चौकोनी कट लावून एक अर्धा ते एक तासासाठी फॅनच्या हवेखाली सेट होण्यासाठी ठेवून देणार आहे. तुम्हाला जर खूपच घाई असेल तर तुम्ही अर्धा तासासाठी किंवा एक तासासाठी फ्रीजमध्ये ठेवू शकता, तेव्हाही छान वड्या निघतात. आता पुन्हा छान आपली वर वरून सुद्धा बर्फी छान दिसावी यासाठी छोटे छोटे पिस्त्याचे काप मी यावर ठेवलेले आहेत. आणि इथे पूर्णपणे अर्धा ते पाऊण तास झालेला आहे आणि आपली वडी पाहू शकता मस्त सेट झालेली आहे. कट लावल्यामुळे वडी काढायला मस्त सोपी पडते. इथे मी एक उलताना घेतलेलं आहे, शार्प आहे उलताना सुद्धा. ह्या उलतानाने अगदी तळापासून ही वडी वेगळी करायची, ते पाहू शकता मस्त छान वेगळी झालेली आहे.
ही रवा नारळाची बर्फी साठी जे आपण प्रमाण घेतलं होतं हे सगळं प्रमाण अगदी करेक्ट आहे. पाक बनवण्याची जी वेळ आहे किंवा जी कृती आहे ती सुद्धा अगदी करेक्ट आहे. पाक आपला जास्त पुढे गेला नाही यामुळे आपली वडी कडक झालेली नाही किंवा आपला पाक जास्त पातळही झाला नाही यामुळे आपली वडी चिपचिपसुद्धा झालेली नाही. मस्त छान वड्या पडलेल्या आहेत, नक्की ट्राय करून बघा. आणि रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब जरूर करा.